महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीप्रमाणे जयंती 28 मार्चला अंबरनाथमध्ये साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक shivjayanti उत्सव समितीचे अध्यक्ष व शिवसेना शहर प्रमुख arvindwalekar यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरामधील विविध भागांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि अनेक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. यंदा shivjayanti उत्सवाचे 35वे वर्ष पूर्ण झाले असून यात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. खासदार डॉक्टर shrikantshinde हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. अंबरनाथ पूर्व व पश्चिम येथे मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत ढोलवादन, वेशभूषा व विविध राज्यातील पारंपरिक नृत्य सादर करण्यात आले. नृत्य करणारे घोडे देखील मिरवणुकीत होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांचे पोवाडे व राजांच्या जीवनावर आधारित नाटक देखील सादर करण्यात आले व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर shrikantshinde यांच्या हस्ते शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर shrikantshinde म्हणाले की ठाण्यानंतर एवढा मोठा shivjayanti उत्सव अंबरनाथमध्येच होतो व मिरवणूक निघाल्यानंतर मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होते. याचे एक वैशिष्ट्य म्हणजे तसेच प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन व आगळीवेगळी shivjayanti आपण साजरी करतात असे सांगून या कार्यक्रमाचे कौतुक केले. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून 350वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करताना सरकार विविध कार्यक्रम घेत असते, ज्यामध्ये गडकिल्ले डागडुजी करणे तसेच वाघनखे आणण्याचा प्रयत्न देखील आपलं सरकार करत आहे असे यावेळी खासदार शिंदे यांनी सांगितले. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्षातील पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, अनेक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी पदाधिकारी, शिवप्रेमी व अंबरनाथकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तिथीनुसार जे आहे ही शिवसेना गेले अनेक वर्ष जे आहे ते त्या ठिकाणी shivjayanti साजरी करते आणि याही वर्षी जे आहे हे सगळ्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जे आहे ही shivjayanti जी आहे ती तिथीप्रमाणे या ठिकाणी साजरी केली गेली. मोठे मोठे मिरवणुका ज्या आहेत या ठिकाणी काढल्या गेल्या आणि त्याचबरोबर ज्या अंबरनाथमध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये ही shivjayanti या ठिकाणी साजरी होते. याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी shivjayanti साजरी झालेली आहे आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तब्बल गेले 35 वर्षांपासून अंबरनाथमध्ये सार्वजनिक shivjayanti उत्सव समितीच्या वतीनं आयोजक माननीय arvindwalekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर shrikantshinde साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम यंदा देखील साजरा केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी तमाम अंबरनाथमधून, अंबरनाथ पूर्व नवरेनगर येथून आणि अंबरनाथ पश्चिम भवानी चौक येथून ही रॅली आम्ही काढतो आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबरनाथ पूर्व येथे या रॅलीची सांगता होते. आणि या मिरवणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम लोकनृत्य, लोककला, जसं काय आदिवासी नृत्य असतील, वारली नृत्य असतील, कोकणी नृत्य असेल, खानदेशी नृत्य असतील, धनगरी नृत्य असेल, अशा विविध प्रकारचे नाना प्रकारचे कलानृत्य आम्ही या अंबरनाथमध्ये अंबरनाथच्या तमाम शिवप्रेमींसाठी, कला रसिकांसाठी इथे घेऊन येतो आणि ज्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही सर्व लोकनृत्य चालायचे त्या लोकनृत्यांचं एक छोट्या प्रमाणात प्रदर्शन आम्ही अंबरनाथमध्ये करतो आणि या अंबरनाथकर त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व बांधव यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम गेली 35 वर्ष इथे करत आहोत आणि या कार्यक्रमाचं उत्तम नियोजन असं माननीय arvindwalekar साहेब, राजेंद्र वाळेकर साहेब यांच्या वतीने आम्ही करत असतो. या कार्यक्रमासाठी आज कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत eknathshinde साहेब यांचं इथे आगमन थोड्याच वेळात आधी झालं होतं. त्यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे साहेब, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व अंबरनाथचे विविध व्यापारी आणि प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होते.